नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, अमरावती जिल्ह्याच्या मोर्शी मतदारसंघात मावळते आमदार देवेंद्र भुयार चतुरंगी संघर्षाच्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत. आता निवडणूक प्रचार अखेरच्या टप्प्यात पोहोचलेला असला तरी मतदारसंघात मात्र त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र आहे. भुयार यांना अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे, म्हणजेच आज ते महायुतीचे उमेदवार आहेत. पण इथं भाजपानं देखील उमेश यावलकर यांना मैदानात उतरवल्यामुळं महायुतीतली एकुलती एक मैत्रीपूर्ण लढत इथं लढली जाते आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं गिरीश कराळे यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसचे माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे यांचे चिरंजीव विक्रम ठाकरे हे देखील आपली पहिली वहिली तरुण निवडणूक याच मतदारसंघातून लढवत आहेत. देवेंद्र भुयार हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाचे डॉक्टर अनिल बोंडे यांचा घणाघाती पराभव करून निवडून आलेले होते. ही निवडणूक त्यांनी राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार म्हणून लढवलेली होती. म्हणजे साधारणतः अपक्ष म्हणावी अशीच त्यांची ही उमेदवारी. शेतकरी संघटनेचे लेबल आणि मुख्य म्हणजे या मतदारसंघाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हर्षवर्धन देशमुख यांनी त्यांना दिलेल्या सक्रिय पाठिंब्याच्या जोरावर ही निवडणूक त्यांनी जिंकलेली होती. त्यामुळे साहजिकपणेच निवडणूक झाल्यानंतर भुयार यांची राष्ट्रवादी काँग्रेसशी जवळीक वाढली. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसचे सहयोगी आमदार म्हणूनच ते विधिमंडळात वावरलेले होते. पण जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा त्यांनी अजित पवारांकडे जाणं पसंत केलं आणि इथपासूनच खरं तर त्यांच्या राजकारणाला ग्रहण लागण्याची परिस्थिती निर्माण झाली. मोर्शी मतदारसंघात ते निवडून येण्याचं मोठं कारण होतं ते म्हणजे हर्षवर्धन देशमुख. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर भुयार यांनी अजित पवारांचं सत्ताकारण निवडलं, तर हर्षवर्धन देशमुख यांनी मात्र शरद पवारांच्या पक्षात राहणंच पसंत केलं. त्यामुळे मोर्शी मतदारसंघात भुयार यांना मागच्या वेळी निवडून देणारं विजयी कॉम्बिनेशन सारं संपुष्टात आलं. हर्षवर्धन यांनी अनेक वर्षांच्या संघर्षानंतर काँग्रेसच्या सहकार्यानं आपलं वर्चस्व इथे निर्माण केलेलं. हे वर्चस्व आणि शक्ती हा राष्ट्रवादी काँग्रेसचा इथला मूळ पायाच आता निघून गेलाय. अशा हतबल स्थितीत भुयार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी अजित पवार इथं आले. त्यांनी भली मोठी थोरली रॅली देखील काढली, मोठं शक्ती प्रदर्शन केलं. पण तरीही भुयार यांची उमेदवारी अजूनही जनमताचा ठाव घेऊ शकलेली नाही.
याचं मुख्य कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेसला इथं फार मोठी मतपेढी अशी नाही. पक्षाची इथली ताकद ही सारी हर्षवर्धन यांच्या भोवती निर्माण झालेली. ते हर्षवर्धन आज भुयार यांच्या सोबत नाहीत. भुयार यांच्या पुढे सगळ्यात मोठं संकट आज असेल तर भाजपाच्या उमेदवारीचं आहे. कारण महायुतीमधले अजित पवार आणि शिंदे सेना यांचं फारसं मतदान इथं नाही. आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम एवढीच त्यांच्याकडे आज जमेची बाजू आहे. अर्थातच निवडून यायला ते सारं पुरेसं नाहीच. या लढतीतले एक प्रमुख उमेदवार आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे गिरीश कराळे. कराळे हे मूळ काँग्रेस पक्षाचे. त्यांचे वडील रंगराव कराळे हे तालुका काँग्रेस कमिटीचे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष म्हणून राहिलेले. त्यामुळे घराण्यातच राजकारणाचा वारसा होता. गिरीश हे इंजिनियर झाले, पण त्यांनी आपला गाव आणि शेती हेच आपलं जणू कार्यक्षेत्र मानलं. पोरगव्हाणचे सरपंच म्हणून त्यांनी दहा वर्ष काम केलं, तर जिल्हा परिषदेमध्येही ते दोन वेळा निवडून गेले. त्यांच्या पत्नीही जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि बांधकाम खात्याचे सभापती म्हणून त्यांची कारकीर्द चांगलीच गाजलेली. ग्रामीण राजकारणाच्या या प्रदीर्घ अनुभवानंतर ते आज विधानसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. यापूर्वी मोर्शी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाने वेळोवेळी दिलेल्या आदेशांचं पालन त्यांनी यशस्वीपणे केलेलं. त्यातूनच हर्षवर्धन देशमुख यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध निर्माण झाले. आज मोर्शीची जागा महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांच्या पक्षाकडे गेली आणि हर्षवर्धन यांनी गिरीश कराळे यांना राष्ट्रवादीत आणून विधानसभेची उमेदवारी दिली. करा कर कराळे यांची ही ओळख मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यात आहे. मतदारसंघातला कोपरा न कोपरा त्यांच्या परिचयाचा आहे. खरं म्हणजे त्यांचं काम पाहता त्यांनी केव्हाच आमदार व्हायला हरकत नव्हती, पण केवळ राजकारणासाठी आणि सत्तेसाठी आपलं घोडं पुढे दामटणं हे त्यांच्या स्वभावात नाही. कुठलंही पद असो किंवा नसो, सामाजिक कार्यात सक्रिय राहण्याचा त्यांचा स्वभाव. एक निरालस कार्यकर्ता म्हणून त्यांची या भागात खरी ओळख. एवढी सारी वैशिष्ट्य त्यांच्या उमेदवारीची आहेत. त्यातच हर्षवर्धन देशमुख यांनीही आपलं सारं जुनं नेटवर्क त्यांच्या पाठीशी उभं केलेलं आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी ही तसं तसं म्हणाल तर अधिक विश्वसनीय आणि प्रभावी बनलेली आहे. त्यांचं प्रचार अभियान हे अतिशय संयत आणि वैयक्तिक संपर्कावर आधारलेलं आहे. त्यामुळे कुठलाही अभिनिवेश न बाळगता सच्चेपणानं लोकांपर्यंत पोहोचणारा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे आज मतदारसंघात पाहिलं जात आहे.
या मतदारसंघात महायुतीतर्फे देवेंद्र भुयार मैदानात असतानाही भाजपाने मात्र आपला उमेदवार उमेश यावलकर यांच्या रूपानं मैदानात आणलेला आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचा मोर्शी हा जुना मतदारसंघ, म्हणूनच त्यांनी ही जागा प्रतिष्ठेची केली आणि त्यातूनच यावलकर या मैत्रीपूर्ण लढतीला आता सामोरे जात आहेत. यावलकर हे या भागात मोठ्या प्रमाणावर असणाऱ्या माळी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. अमरावती जिल्ह्यात माळी समाजाला किमान एखादी तरी जागा दिली जावी या आग्रहातूनच यावलकर यांची निवड कदाचित भाजपानं केलेली असावी. त्यांची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते असं म्हणतात. राष्ट्रवादीनं मराठा कुणबी समाजाला उमेदवारी दिल्यानंतर प्रत्युत्तर म्हणून भाजपानं माळी समाजाला ही उमेदवारी दिली असं हे एकूण राजकारण. त्यामुळे यावलकर यांची उमेदवारी म्हणावी तशी खंबीर आजही मानली जात नाही. साधारणतः मोठ्या प्रमाणावर माळी समाज आणि काँग्रेस विरोधक असा मतदार वर्ग त्यांच्या मागे जाईल ही शक्यता आहे. पण हे सारं मतदान त्यांना विजयाच्या जवळपास नेऊ शकेल काय ही शक्यता किती आहे? यावलकर हे काही कौटुंबिक वादातही गुरफटले असल्याचं म्हटलं जातं. त्याचाच परिणाम म्हणून की काय त्यांचे एक सख्खे बंधू संजय यावलकर यांनी महाविकास आघाडीच्या मंचावर रोहित पवार यांच्या सभेत जाहीर उपस्थिती दर्शवली. सबब त्यांच्या उमेदवारीला हा एक मोठाच धक्का मतदारसंघात मानला गेला. या लढतीतले एक चौथे महत्वाचे उमेदवार आहेत विक्रम ठाकरे. विक्रम हे या भागाचे आमदार राहिलेल्या नरेशचंद्र ठाकरे यांचे चिरंजीव. त्यांची अर्थातच ही पहिली निवडणूक. नरेशचंद्र ठाकरे हे घराणं मूळ काँग्रेसचं, पण यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीसाठीही त्यांनी प्रयत्न केले होते. नरेशचंद्र ठाकरे यांचा या मतदारसंघात मोठं प्रस्थ एकेकाळी होतं, पण आज अपक्ष उमेदवारी घेऊन असलेल्या विक्रम यांना फारसा पाठिंबा मिळेल या शक्यता मात्र मतदारसंघात अतिशय कमी मानल्या जातात. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीचे उमेदवार गिरीश कराळे यांचं पारडं जड दिसत असल्यास नवल नाही. होय, ही बाब खरी आहे की देवेंद्र भुयार, गिरीश कराळे आणि विक्रम ठाकरे हे तीनही उमेदवार मराठा कुणबी समाजाचे असल्यानं मराठा समाजाची मतं विभागली जाणार आहेत. त्या मानानं माळी समाज हा बऱ्यापैकी संघटितपणे भाजपा भाजपाच्या पाठीशी उभा राहील, पण तेवढं मतदान जिंकून देण्यासाठी पुरेसं नाही. गिरीश कराळे यांना केवळ मराठाच नव्हे तर सोबतीनं मोठ्या प्रमाणात असलेल्या दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजाचीही मतं मिळतील आणि त्यांचा विजय सुकर होऊ शकेल ही शक्यता इथं जास्ती वाटते.
कराळे यांच्यासाठी आतापर्यंत खासदार अमोल कोल्हे, रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या सभा झालेल्या आहेत. तर खुद्द शरद पवार हे देखील इथं एक सभा घेणार आहेत असं म्हणतात. देवेंद्र भुयार आणि विक्रम ठाकरे या दोनही उमेदवारांच्या पाठीशी संघटितपणे उभं राहू शकणारं फार मोठं असं मतदान नाही. त्यामुळं अखेरीस ही स्पर्धा गिरीश कराळे आणि भाजपाचे उमेदवार यावलकर यांच्यातच लढली जाईल असा अंदाज आहे. पण देवेंद्र भुयार आणि विक्रम ठाकरे हे उमेदवार मतविभाजन कसं घडवून आणतात ही बाब या निवडणुकीतला विजय ठरविणारी असेल. व्यापक जनसमर्थनाचा विचार केला तर ते आज कराळे यांच्या बाजूनं असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. म्हणूनच गिरीश कराळे इथं बाजी मारून नेतील असा अंदाज आज व्यक्त करायला हरकत नाही. मित्रो, हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.